नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेल्या मंत्र्यांसमोर वृद्ध शेतकऱ्यानं टाहो फोडला. जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी नांदेडमधील नुकसानीची पाहणी केली. नांदुसा गावातील नुकसानीची पाहणी राठोड यांनी केली असता अल्पभूधारक शेतकरी चांदुबा जाधव यांना रडू कोसळलं.
राहू आम्ही. हे बघा,
चांदबा जाधव यांच्या दोन एकरावरील पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे.
यातच गेली चार हजार बॅगेत.
शिवाय त्यांची दोन जनावरं पुरात वाहून गेली. त्यामुळे मंत्री महोदयांना पाहताच त्यांना रडू कोसळलं.
कसं करा आता तुम्ही सांगा.
ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा अशी मागणी या वयोवृद्ध शेतकऱ्यानं मंत्र्याकडे केलेली आहे.
सांगा की हे बघा, काही पन्नास हजार रुपये जाहीर करा, या पन्नास तरी जाहीर करा एक. हा, आणि मला दुष्काळ आहे बघा हात.
आणि ओला दुष्काळ जाहीर
काय करू या आता सांगा. सगळे जसं आहे बघा, तो हलू आली.
दोन जनावर साहेब याचे वाहून गेले.
हा, आपला आपला
दोन जनावर वाहून गेले.
मदत मिळेल ना त्याचं पंचनामा
हो,
हो मिळेल ना
झाला.
पण आता सध्या तर काही नाही ना हो.
आता. काय बघा बघा तुम्ही केली तर मिळेल.
शेतकऱ्याला
जनावर गेले.
बघा की काय.
नाही, होतच नाही ना. आमच्या इथं एवढं मोठा शंभर ट्रक माती भरली तरी
नाही नाही तुम्ही म्हणाले क्षेत्र कमी करताय तुम्ही.
अहो ते खरडून गेलाय ना
ते शेत दुरुस्त
नाही नाही
नदीचं सगळं.
खरडून गेले.
तुमचं बरोबर आहे
हा,
म्हणजे
साहेब, पण ऐका ना.
काय जाऊ नये
काही ठिकाणी ही परिस्थिती आहे.
साहेब, आमची एक विनंती.
इतकाले गराड पडे.
Zee चोवीस तास.